ओम नमो आदेश. नमस्कार, मी अश्विनी म्हणजेच Mavalkanya. स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज मी आले आहे लोणावळा नजदीक असलेला कार्ला येथील आई एकविरा मातेचे दर्शन घेण्याकरिता. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग. आई एकविरा मातेचे मंदिर हे पुण्यापासून साधारणतः 60 kilometre अंतरावर असून मुंबईपासून 90 ते 95 kilometre अंतरावर आहे. एकविरा आईचे मंदिर हे कार्ला लोणावळा येथील प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. तुम्ही जर एसटीने येणार असाल तर कार्ला फाटा येथे उतरून रिक्षाने गडाच्या पायथ्यापर्यंत जाऊ शकता. रिक्षाने कार्ला फाटा ते गडाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी 100 ते 150 रुपये पे करावे लागतात. आता आपण मंदिराच्या कमानीजवळ पोहोचलो आहोत. इथे 50 रुपये एंट्री फी भरून फोर व्हीलरने तुम्ही गडाच्या मध्यापर्यंत पोहोचू शकता. माहूरची रेणुका माता ही एक पूर्ण शक्तिपीठ आहे आणि एकविरा माता हे आई रेणुका मातेचेच रूप आहे. एकविरा देवी ही लाखो भाविकांची, विशेषतः आगरी आणि कोळी समाजाची कुलदेवता आहे. लोणावळ्याजवळील कार्ला डोंगरावर हे जागृत देवस्थान वसलेले आहे. मला पायथा मंदिराचे दर्शन घ्यायचे होते म्हणून आम्ही गाडी खालीच पार्क केली. आई एकविरा मातेचे मंदिर अतिशय प्राचीन असून ते उंच डोंगरावर वसलेले आहे. मंदिरात जाण्यासाठी आपल्याला साधारणतः 400 ते 500 पायऱ्या चढून जावे लागते. गडाच्या पायथ्याशी एकविरा मातेचे पायथा मंदिर आहे. ज्या भक्तांना म्हणजे वृद्ध, आजारी व्यक्ती किंवा लहान मुलं ज्यांना पायऱ्या चढून जाणे शक्य होत नाही, अशा भक्तांना पायथ्याशीच दर्शन घेता यावे या उद्देशाने पायथा मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. पायथा मंदिरात आईचे दर्शन घेऊन भाविक गड चढायला सुरुवात करतात.
तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का, देवीला एकविरा हे नाव का पडले असेल? ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे फोर व्हीलर व रिक्षा पार्किंग आहे. इथे तुम्ही फोर व्हीलर पार्क करू शकता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भागांमधील लोक लोणावळा येथील आई एकविरा मातेचे दर्शन घेण्यासाठी येत असतात.
आई एकविरा माता नवसाला पावणारी माता म्हणून ओळखली जाते.
आईचे मंदिर खूप उंच डोंगरावर असल्या कारणाने बऱ्याच पायऱ्या चढून आपल्याला वर जावे लागते. एकविरा मातेच्या मंदिरातील देवीची मूर्ती ही स्वयंभू पाषाणाची आहे. 1866 या साली एकविरा मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. आई एकविरा मातेला नवसाला पावणारी माता म्हणून ओळखले जाते. एकविरा आईच्या मंदिरात जाण्याआधी सुरुवातीला 5 पायऱ्या मंदिर बांधण्यात आलेले आहे. 5 पांडवांचे प्रतीक म्हणून हे मंदिर बांधण्यात आलेले आहे अशी मान्यता आहे. चैत्र आणि अश्विन या 2 महिन्यात देवीची यात्रा भरत असते. या कालावधीमध्ये लाखो भाविक आईच्या दर्शनासाठी येत असतात. कोकण, मुंबई, ठाणे आणि रायगड या ठिकाणाहून लाखो भाविक गडावर पालख्या घेऊन येत असतात. देवीची ओटी भरणे आणि नवस फेडणे या गोष्टीला या यात्रेत विशेष महत्त्व असते. एकविरा मातेच्या मंदिरात भाविकांची गर्दी ही कायमस्वरूपी पाहायला मिळते. गड चढत असताना इथे पूजेचे सामान घेण्यासाठी अनेक स्टॉल आपल्याला इथे पाहायला मिळतील. इथे तुम्ही देवीच्या ओटीचे सामान घेऊ शकता.
तुम्हाला माहीत आहे का आई एकविरा मातेचे मंदिर कोणी बांधले व किती कालावधीमध्ये बांधले? नाही ना? चला तर मग आपण जाणून घेऊया.
एका पौराणिक कथेनुसार एकविरा मातेचे मंदिर 5 पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधलेले आहे. एकदा पांडव त्यांच्या वनवासाच्या काळात लोणावळा या भागात आले होते. त्यांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी त्यांना संकटातून मार्ग मिळण्यासाठी पांडवांनी त्या ठिकाणी देवीची प्रार्थना केली.
देवीने प्रकट होऊन त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यासाठी देवीने त्यांना एक अट घातली. ती अशी होती की पांडवांनी एका रात्रीत तिचे भव्य दिव्य असे मंदिर बांधले तर ती तिथे निवास करेल. तेव्हा भीम आणि इतर पांडवांनी आपल्या शक्तीने एका रात्रीमध्ये डोंगरावर हे मंदिर उभारले. पांडवांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने त्यांना एका वर्षाच्या अज्ञातवासात कुणालाही न दिसण्याचा वर दिला. असे हे मंदिर पांडवकालीन आहे. या मंदिराच्या परिसरात अतिशय प्राचीन असलेले शमी वृक्ष देखील आहे आणि त्या वृक्षाखालीच शमीदेवतेचे भारतातील एकमेव मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरातच इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणी कलेचा उत्तम नमुना म्हणजे लोणावळ्याजवळील वेहरगाव येथील कार्ला लेणी इथे आपल्याला पाहायला मिळते. कार्ला लेणी ही भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि भव्य बौद्ध लेण्यांपैकी एक आहे. आई एकविरा देवी ही प्रामुख्याने आगरी कोळी समाजाची कुलदेवता मानली जाते. मात्र या दोनच समाजांपुरती ती मर्यादित नाही. महाराष्ट्रातील आणि बाहेरील इतर अनेक समाजामधील लोकही देवीला मानतात. हिंदू धर्मातील अनेक जातींमधील लोक जे मुख्यतः कोकण आणि मावळ प्रांताशी संबंधित आहे, आई एकविरेला आपली कुलदेवी मानतात. देवीला रेणुका मातेचे रूप मानले जात असल्याने तिला मानणारा भक्तवर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे देवीची पालखी घेऊन भक्त या ठिकाणी येत असतात. आईच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा उत्साह तुम्ही पाहू शकता. या मंदिरात विजयादशमीच्या दिवशी भाविक येथे आईचे दर्शन घेऊन सीमोल्लंघन करत असतात. आई एकविरा भक्तांच्या हाकेला लगेचच धावून येत असल्यामुळे इथे कायम भक्तांची गर्दी बघावयास मिळते.
आपल्या पराक्रमाने तिन्ही लोकी नावलौकिक मिळवणाऱ्या परशुराम या वीरपुत्राची जननी म्हणून देखील एकविरा मातेला ओळखले जाते. आई एकविरा आणि रेणुका माता या आदिमाया पार्वतीचेच रूप आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात आई एकविरा माता व तिच्या डाव्या बाजूस जोगेश्वरी माता आहे. जोगेश्वरी माता ही आई एकविरा मातेची नणंद आहे. नणंद भावजई असे त्यांचे नाते आहे. गड चढून आल्याने खूप थकवा आलेला होता, पण एकविरा मातेचे दर्शन घेण्याने तो पूर्ण नाहीसा झाला. आई एकविरा मातेची मूर्ती अगदी प्रसन्न स्वरूपातील आहे. अतिशय प्राचीन असलेले आई एकविरा मातेचे मंदिर हे पूर्वी हेमाडपंथी होते. मात्र देवी अहिल्याबाई होळकर यांनी नंतर या मंदिराचा जीर्णोद्धार केला. नवसाला पावणाऱ्या, संकटाच्या काळी भक्तांच्या हाकेला लगेचच धावून येणाऱ्या महावीर परशुरामाची जननी म्हणून ओळखली जाणाऱ्या आई एकविरा मातेचे दर्शन घेण्याकरता एकदा अवश्य तुम्हीही या. आणि हो, मागच्या वेळी तुम्ही आई एकविरा मातेचे दर्शन घेण्याकरता कधी आला होतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आई एकविरा मातेच्या मंदिराबद्दल आणि देवीबद्दल दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला अवश्य एक लाईक करा. भेटूयात नवीन ठिकाणी नवीन मंदिराची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये.
बोला एकविरा माऊलीचा उदो उदो.